चिठ्ठी
कोणाची चिट्ट्या आहे, चिट्ट्या आहे.
बरं आता कुठं या मोबाईलच्या जमान्यात चिठ्ठ्या काढू राहिले.
एडिटिंग करून आवाज ब्लर करत जाणार बॉल मारायचा.
तरी जाऊ. नाही नाही तसं नाही, ते खेळणार जो खेळतोय ना ते बसणाऱ्याची भावना कळा ते.
आणि आवाज ऐक ना, अरे पण भाई ऐक ना, ऐक ना, ऐक ना, त्या भावना आहे ना तू आता तो bdds तो चिंट आहे, त्याला लय भावना कळते नाही.
त्याच्या पुरतच नाही करू.
आधीची मॅचला ते काढून टाकले होते.
हा का? नाही ते ते होईल, ते करू ना.
नाही नाही असू दे की, त्याच्या भावना ऐकायच्या तर काय कळत नाही. कुठल्या सासवडच्या? हा तुला काय माहिती आहे खेळ त्याच्या भावना लय ती.
अरे काय काय अरे लय काय काय बोलू.
हम्म?
काय दाखवायचं काय रे साहेबान चाबूक दे त्याला.
हा तुझं तेवढं आहे, हा तुझं तेवढं आहे. चुकलं चुकलं.
ए वरती वरती आवाज दे चाबूक मला
ए चहा बघ दी बाबा.
नका ये बाबा गबस, म्हणून तर शांत बसलोय मी.
नाही नाही चाबूक आवाज टाकायचा.
बघ बॉल कसला काढलाय तुम्ही. आउट गेला बाहेर.
कुणी काढलं?
मग अशी शुभाची मग कोण
पडतंय काही पीएम.
नाही अरे आत्ताच लाईट आली भाऊ. आता काय लावून?
अरे ह्यांनी चहाचं काय लावलंय मला काहीच गणित कळना.
दारू सोडली
वीर आहे बाजूला.
तुला तर टायमिंग झालं असेल तुझं उठायचं.
नोट कर रे. नको अरे काय नका थांब माय माग आता शोएब रान पेटून तुला तुला म्हणलं मी आलं खेळायला नाही मित्र
हा आता
खेळण्याचं वजन झालंय मारणच.
कुशीगावला कोण कोण आलता मग?
पाच जण होता आम्ही.
लवकर आधी आधीच गेलो
मग चार वाजता निघलो इथून.
सकाळी.
ओ सरजी थोडा जीव लावा की,
हा आठ वाजता टाइम झाला.
त्यावेळेस दहा गट झाला असेल
जीव लावा थोडा,
हा
आहे ना?
जीव लावा ना थोडा मॅचला.
पण दहा का पंधरा गट चालू होता. पंधरा. भारी नियोजन भारी असतं, पण गर्दीनीच लय घाम फुटला.
हा आता पेडगावला एक तसं.
तशीच का?
हा पेडगाव ओपनला एक हजार गाडी, आदतला एक हजार गाडी होती मागच्या वर्षी.
हा मागच्या बाकासुरनीच गेलतो ना दोन्हीकडे पण, दोन्हीकडे.
दोन्हीकडे एक नंबर. बकासूर कुठला? मुळशी पुणे.
काल पण आहे ना तिथं पब्लिक मुळे मार खाल्ला गाडीने.
मला तर काही कळत
बकासूरला सवय आहे, जातोच तो फाटीला तोंडाला पब्लिक असते.
हा ना, सूट लगेच घेऊन पळाला, सरजालाच घेऊन पळाला डायरेक्ट तो.
कितीतरी निकाल बघ, किती निकाल बघ त्याचा लय आहे राशी.
हम्म.
मला तर काही कळतच नाही होते शर्यती चालू.
आणि ती राजाची राजाची पण गाडी लय भारी पळत होती.
बैल काय घेऊन येणार
राजा आणि अर्जुन.
अर्जुन सात साडेसात लाखाला करार झालाय चौदा महिन्याला करार.
हा हा.
फक्त नावा पळवाय साडेसात लाख रुपये दिले, चौदा महिना बैल नावा पळवाय.
आपलं काय चालू आहे संग्रामचं, पळतंय का नाही?
आता नवीन घेतला की एक लक्ष
भैया बॉल
कोणता लक्ष का?
लक्ष जालन्याचा निमोनिया झाला ना.
पाहिला कश टाकला, भैया बॉल पाहिला कश टाकला.
हम्म
राईट बॉल आहे.
पाच एकच सवय लय गॅप दाखवते.
हम्म.
बाई त्याचे कुंभल सरळ आणि अख्खी आपलं अख्खी आपलं टोटल.
हम्म. म्हणजे आपला दिला का मारलं तो बॉल, त्यालाच मारलं. ते सेंटर कुठलं आहे? ते सेंटर धाराशिवचं आहे का?
ठीक आहे. तो तो हा धाराशिव.
नाही ते हा
ही आज सागरच्या मॅचेस आहेत ना, सागरच्या लोडलेड सागर मॅचेस आहेत त्याच्या आज बारामतीला क्रिकेट.
हा कुठं? हा हा हा. लखन आणि हरण्याची गाडी पण फॉल झाली.
ती तीच गाडी एक नंबर करत होती, एकच नंबर करत होती गाडी ती.
ती एक गाडी लय भारी पळली. हा एक नंबर, शंभर टक्के.
ती ह्याच्या आधी पळलेली की एकदा, ह्याच्या आधी एकदा पळलेली
हा हा का?
ती गाडी आहे ना. दोन दोन टांग टाकून गटाला, सेमीला, फायनलला लखन उभा राहिला नाही म्हणून पळावली.
बर. हम्म.
दोन टांग टाकून प्रकाशवरून मसूर एकत्र पडलेली त्या मैदानात.
हा. हम्म.
दोन टांग टाकून गाडी पळवतो, दोन निकाल सुट्टा.
बर. नाही भारी ही इथं आहे ना राजाची आणि अर्जुनची लय भारी पळली सिमीला गाडी.
भाई तू एखादं घोडा घेऊन टाक ना.
अरे आपल्या हरकत नाही काम ते, पाहून आनंद घ्यायचा, कामच नाही.
नाही का?
प्रत्येक मैदानात दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये खर्च आहे.
साठ हजार रुपये खर्च मैदान,
हम्म.
प्रत्येक मैदानात जायला पंधरा पंधरा हजार रुपये खर्च आहे
दहा हजार तर खर्च कसं सरळ सरळ हिशोब.
आरामात.
दुसरा बैल कोणाला टाकायचा त्याला चार पाच हजार रुपये वायदे द्यायची, तो यायला जाणं घेतो चार पाच हजार रुपये द्यायचे.
त्याला पण द्यावं लागत पैसे समोरच्याला बैलाला.
पोरांच्या बरोबर रविवार एंट्री फीज भरायची, दोन पावते करायचे, हजार हजार रुपये चार आणि सहा हजार रुपये.
आता आपल्या भारी ना तो द्यावा आम्हाला एवढं, आम्ही एवढं देतो दहा हजार एवढं मला आमच्या पळवा चालेल ना.
तिथं पोरं सकाळी जाताना नाश्ता लवकर जायचं, दहा हजार रुपये ते पोरांना. परत मैदानात गेलं, दिवसभर पोरांना चहा नाश्ता जेवण, त्याला हजार रुपये जाते, आठ हजार रुपये. संध्याकाळी गुलालात राहिली गाडी, जाताना जेवण बक्षीस असतं सातवं किंवा आठवं किंवा चौथं पाचवं बक्षीस असतं, वीस हजार, तीस हजार, दहा हजार काय काय आणि दिवसात तीन जेवण.
आणि प्रत्येक वेळेस बक्षिसात बसू असं नसतं. राहुल पाटलाला आणि त्यांना होय,
बकासूर ना साठ साठ हजार रुपये मैदान घेतो, एका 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 मैदान पाय साठ हजार रुपये घेतो वाईट.
हा का?
राहुल पाटलाला काय एवढं करतो राव लोक त्याला,
ती बैलगाडी शर्यत उगं वाटते, लय खर्च आहे त्याला.
पब्लिक
किती येडवणी करतो राव त्याला.
जाय भेटायचं का तुम्हाला?
हं?
या जाऊ भेटायला, फार्म हाऊसला जाऊ जाऊ, खरंच जाऊ.
जायचं काय, जाऊ ना जाऊ ना.
चांगलं कॉन्टॅक्ट, त्याचं काय नाही, ते आहेत कॉन्टॅक्ट.
काय येडवणी करतात लोक लई. ते नाही का ते हरणा तीनशे एक नाही का तो त्याच्या ग्रुप मधला एक पोरगा आहे,
हो
काय नाव माझ्याकडे नंबर नाही आता ग्रुपमध्ये कोणाकडे नंबर आला नाही का. त्यांनी आदात वास राहून दिले सांभाळायला घोड्या ट्रेन करायला त्यांच्याकडं अं, बारा का तेरा हजार रुपये नाही का एवढं ट्रेन करा बाबा म्हणजे नाही का मला द्या.
तुम्ही प्रॉपर कुठली?
दुपट्टी.
सातारा जिल्हा.
हॅलो उद्याच्या अजून हा चालू आता सेमी फायनल चालू आहे.
सोने
जाऊ तिकडं आता किती मला आहे ना, दहा वाजले नाही. हा ते आवरून घ्या
ते काय फिरोज भाईच्या डोक्याचा कलर आणि बॉलचा कलर एकच पिनल वाटलं तर बॉल आहे.
येते.
खरं खरं त्याच्यात काय होतं?
सध्या सगळे संभाजीनगरकडे तुटून पडले लोक बैल घेण्यासाठी.
पळायला ते काय करतात इंजेक्शन इंजेक्शन संभाजीनगरची पहिलं जेवढी आली किती मैदान पळले, दोन किंवा तीन, परत माघारी पळलं.
ए गोरे गोरे ए गोरे, याच्या आधीच बॉल वाटलं फिरोज भाईचं डोकं बॉलचा कलर एकच आहे.
राहिलं कोण त्याच्यातलं? अर्जुन, लखन आणि देवाबाई बी नाही राहिलं कोण?
अरे ते किस्सा काय माहिती धडकून डोकं पिनू बॉल वाटलं फिरोज भाईच्या आणि डोक्याचा कलर आणि बॉलचा कलर एकच आहे.
पण डायरेक्ट लाईफच कमी होती त्यांची डायरेक्ट त्यावर.
पिनू बॉल वाटलं तोच बॉल आहे.
यायची गाण तुझी एक लावडे.
त्याला खूप काढलं
ते ना जाणवलं
डोक्यात आणलं ते पिनू कर वाटलं पिनू वाटलं तोच बॉल आहे त्या बाई.
तसं नाही. हे बैल आहे ना,
टाकू नका हो, एडिट करून टाका.
अरे एकट करू नको.
काय का कशाला?
ए पीएम कट करून टाक रे, काय
त्याला काय म्हणलं दोन टाक
ए,
काय म्हणतो.
काय हा, टाक टाक दोन. त्याला सांगा बेटे
घ्यायची म्हणतो का?
होऊ शकतं ना.
अय पण बर का भैया, काही लोक खरंच दलिंद्री असतात.
हा.
सोन्याकडे आला तीन पॉईंट लागली.
तुझ्या इथं काळाची भिजल्या भेंचोद.
Pratik Medhe काय जम्पशॉट मारतोय आता. Pratik Medhe ते एक नंबर प्लेअर आहे Pratik Medhe, सावरीचा प्लेअर.
शिकायचं त्यांच्याकडे.
आणि एक स्कोप काय काय तिकडे बंडरावाडीत एका स्कोपवर खुश झालेले प्लेअर आमच्याकडे. एक एक स्मॅश काढलेला स्कोपवर, त्याच्यावर आता दोन वर्ष चालले, त्याच्यावर दोन वर्ष एका स्मॅशवर दोन वर्ष मध्ये.
का
तेवढा आहे
राहिलं पुण्यातच का मग?
सारखं किती वेळा.
गोरे बॉल गेला, गोरे झोपला काय तू?
सरांची वाट पाहते. चिम्या काय रे?
बॉल मारला
बाबा सर राईट म्हणून तर घ्यायचा बॉल.
कुणी मारला कुणी मारला?
बरंच कुठं ऐकायचं असतं का?
कोपरा मोठा आहे बरं, जास्त आहे.
असं असं कमी करू.
असं कमी.
तरी पण अभिनय नाही झाला. अरे काय चाललंय येड्या गांठी तुमचं? हा माकडं बरं तुमची बाकी आहे.
फिरोज भाई
एवढं लीड करून रेकॉर्डवर काढून टाका सर. अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर काढून टाका.
कोच आहे तू. फिरोज भाई पुढचे स्टोपे घालून खेळायला तर पिनू परत बुक करा.
नाही
काही म्हणतो
हा
जेव्हा उलट एक तास तेव्हा लय भारी खेळतो तू.
नाही चांगली पोरं आहे ती.
कुठे आला?
नेटात बोल घालायची.
सगळे बॉल शिवाय.
मग कोणता बोला नेट बोल.
हा हा आणलं गोड्यानी.
बरे अजून थोडी ताकद
कानापाशी गेला पाहिजे.
अरे अगं पै सोने याच्यामुळे बायको भेटा गाड्या.
अरे बाप.
असं अचानक ओरडतो तू मधी.
आणि ओढू नको रे असं, ते बॉल मारायचं सोडून तुझ्याकडे पाच बस ना तू.
नाही ती काय वाजत
शंभू राव दोन दिवस खेळायला आला तरी त्याला आतमध्ये घेतलं.
आपण ते त्याची मिस्टेक नाही त्याची.
चांगलं आहे.
त्याची बस.
अगं भाऊ. ए पिनू थोडा जीव लावून भाऊ. अरे किरण खेळाची गोळ्या खेळायचा.
हे काय यांचं गाव, हे काय यांचं गाव ते
कोणतं ते
अमन स्पोर्ट्स तेर.
हम्म. हे त्यांचं स्टार.
आता हे सिस्टमच बंद झालं राव. पण एक गाव एक टीम.
तुमची ती टीम बनवत झाली का तेरची?
चालू.
मग दिसतच नाही बाहेर, खेळायला येते नाही बाहेर.
होय, एक गाव एक टीम बंद झाली आता.
बंद झालं, बंद झालं सगळं. होऊ शकत नाही एका व्यक्तीवर. आमच्या गावात दोघं नाही तर तिघ जण, तिघे ग्राउंड चालला कोणाची कुठं बी कुठं, बाकी सगळी बंद झाली.
हे आमच्याकडे एकत्र खेळायचं पॅड आहे का? हे jejuri dorlewadi चालू झालेलं आहे.
लाईट बॉलिंग ग्राउंड मोठे आहे होय.
तेवढं कळलं तुम्हाला फक्त, बाकी काय नाही कळलं.
तू आज असंच राहिलं रे ना, त्याला टेन्शन मध्ये राहतो मॅच जायची वेळेस.
लास्ट क्वार्टर आहे का?
हा, आपल्याला
अरे टेन्शन नको.
बरं का
बारा पर्यंत पोहोचायचं.
एक.
पुढं तेरला.
यार त्यांचं बी खरं नाही सोन्या रातभर केलं ना नाही जर अशी गंमत
नाही ना ह्याला
त्याला पण म्हणायला
झाली ना.
पाऊस आमचा येडचं एवढ्या वेळेस.
आणि ते वाटत तीन हजार रुपये.
एवढं द्यावंच लागतं.
हा, दीडशे येणार आहे रे, कळलं
आमचे पोरगे भारी खेळतात.
बाकी काय विषय नाही. हेच माहिती म्हणून
दोन दिवस एका दिवस आले काल नव्हतं आलं, परवा दिवशी आलं, काल आलंच नाही.
मॅचेस खेळा तुमच्या इकडची मध्ये.
लवकर होता.
रात्री आलं, सकाळी घरी.
आम्ही तिकडे आलो ना खेळायला, आम्हाला एक अशक्त पाण्यात दुपारून खेळायला.
नाही नाही मजा करायला.
खेळला नाही तुम्ही त्यांच्या इकडे.
आम्ही आम्ही ना ह्याला आलतो, निकी डबरा संघ खेळलो होतो आम्ही नाही का.
लिंबू
हा, आम्ही आम्ही खेळलो, आमचे सोळा सतरा पॉईंट झाले, आमचे अठरा पॉईंट झाले बरं का डबरा संघ.
निंबूतला बाबू. ए अठरा.
आणि त्याच्यात त्याच्यात यांनी काय केलं, तू त्यांच्या टीम मध्ये होता ना निकी डबरा?
नाही.
नाही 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 नव्हतं.
नाही नाही, अरे हा, तुम्ही सेपरेट होते का रे? मुर्टी solapur होतं, मुर्टी solapur बरं का.
दिल्या होता.
आणि मॅच चालू झाली हो, दोनच पॉईंट राहिले फक्त. फुलचंदनी मॅच थांबवली, कपडे बदलले आणि मग खेळायला उतरला. त्यांनी मॅच स्लो केली का, तिथं हरलो आम्ही. अठरा पॉईंट झाले आम्हाला. आमचे फुल भांडणं चालू नाही का, दोन पॉईंटवरून गेले, दोन पॉईंटवरून गेले, दोन पॉईंटवरून गेले बरं का, आमचे भांडणं चालू.
आणि असं ते काय टीम आपण हरायचं का असं आहे काय?
आणि jejuri उतरली खेळायला, जेजुरीचे हाल करून टाकले डायरेक्ट.
चार का पाच पॉईंट.
तेव्हा आम्हाला बरं वाटलं जरा,
माहिती
तेव्हा आम्हाला बरं वाटलं म्हणजे हा म्हणजे
नाही नाही त्यांनी जेजूरलाच बॅकर मारून घेतलं.
नाही नाही, ते त्याचा गेम माहित नव्हता ना, गेम माहित नव्हता
ते बदल ते आहे ना.
हा.
कोणाला त्यांना.
ठीक आहे,
आणि त्याने निकी डाबरांनी जागा सोडली का पिनो जागा मार त्याची लगेच, त्याला हलूनच नाही दिलं.
मग वही काय तरी, मग वही काय तरी.
नाही नाही ते ना.
solapur ला पॅक केलं फक्त.
solapur पॅक केलं बघ.
हा नाही नाही, यांनी पूर्ण गेम पाहिला ना त्याचा.
त्यावेळेस त्यांच्या गेम होता ना.
नव्हतं ना, बाब्या होता मुरटीचा, आम्ही फायनल खेळला होतो.
हा, तिथं फायनल खेळत होता.
बा- नाही नाही नाही, यांनी येडशीला लय डोळे झाकून मारलं, येडशीला
स्वप्नील सर बाबा.
हो, त्यांचा तो सेट लय भारी आहे.
उमजूनच नाही दिलं काही. गप्पा गप गप्पा गप गप्पा गप.
का हो?
ए
कोणत्या शहरमध्ये होते?
अरे छेटले भारत त्यांचा.
तो यांचा फायनल खेळली की मूर्ती मूर्ती solapur.
मुर्टी. आमिर आमिर solapur.
अरे विकीन त्यांना आहे का आवड्या, कळलंच नाही.
हा अरे होतो ना आपण फायनलला.
फायनलला नाही ते, क्वार्टरला कटले ते.
क्वार्टरला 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 कळलंच नाही.
हा दोन नंबरच्या ग्राउंडला मॅच झाली दोन नंबरच्या.
कळ हा हा, इकडले नंतर.
चला घरी.